अरे भाई कुठं काय दिसेना, रेल्वे कवा येऊन गेली? अहो भाई, तुम्ही झडपत ना आणि कुठनं आला?
अ, काय नाही, जरा मोकळं व्हायला गेलतो.
भाई, रेल्वे रेल्वे स्टेशन होतोय.
अरे का त्या रेल्वे पेक्षा पण फास्ट बोलतोयस, काय कळत नाही मला काय बोलतोयस ती.
अहो भाई, तसं नव, तुम्ही रेल्वेने आलाय, रेल्वे स्टँडात नव्हतं वय असं म्हणत होतं त्याला.
आर होत, पण त्याला लय गर्दी होती. चला आता गाडी काढा, चला घे.
चला चला.
ए थांब थांब थांब,
काय आलं?
माझं चार पाच फोटो काढ आणि खाली स्टेटस मध्ये लिहो, इस एरिया का भाईच कमी. ये
चालतो चालतो.
असं काढ.
भाई, तुम्ही इंस्टा फेमस होणार बरं का.
खरंच काय, काढ काढ,
व्हिडिओ काढू काय व्हिडिओ?
नव नव फोटोच काढ.
हा
चला या, घ्या गाडी, काढ काढ. ए बस रे. अरे काय झालं?
भाई, तेल संपलं.
काय का तुम्ही पाक माझी इज्जत घालवताय.
बरं असू दे भाई, एक दीडशे रुपये द्या, तेल घेऊन येतो बाटलीत मी.
काढ पैसे.
अहो भाई, मी तुमचाच माणूस आहे, मला सोडा, माझ्याकडे नाही, तुम्हीच पैसे द्या मला, तुम्हीच हजेरी देताय.
अरे माझ्याकडे नाहीत पैसे.
काय राव, तुमच्याकडे पैसे नाही ती आणि बाय बनणार तुम्ही.
काय राव, पैसे नाही.
ना असू दे, चला त्या पेट्रोल वाल्याला बंदूक दाखवू आणि पेट्रोल भरू. लय दहशत आहे आपली. चला.
आणि गाडी
गाडीत काय करायचं?
हा लावा इथंच गाडी, कुठे ढकलत न्यायची, इज्जत जाईल माझी.
आहे का?
कोण बोललं रे?
कोण नाही, कोण नाही.
चला.
हॅलो, मी बाबूराव बोलतोय. हॅलो.
ए लय भुका लागल्यात, चला जरा काय तर खाऊन जाऊया. बाबूरावची टपरी. अय बाबूराव, एक वडापाव. तुम्हाला पण पाहिजे? होय होय.
होय.
ए बाबूराव, दोन स्पेशल चहा आणि पाव दे यांना.
मस्त पोट भरलं. बाबराव, किती झालं?
तीस रुपये.
तीस रुपये. इकडे या, पैसे देतो. काढ पैसे. अरे मारायला.
अरे थांब, त्या गोळीच घालतो तुला. आईला नकली बंद घेऊन आलतो वाटतं बुरट. काय भाई, एवढा मारत होता, गोळी घालायच नव्हती काय?
अरे बंदूक नकली होती.
गुंड नावाला त्याला काय तुम्ही भाई?
हम्म, असू दे, चला. कोण आहे रे यो?
भाई ह्यो पण मोठा don आहे.
काय सांगतोस?
होय.
चला. ए, थांब. ए बे
ए कुठलं काय शे
ए पुढचं मान.
डी.
अरे ह्याच्या पुढचं काय? ई ई म्हणलो काय?
ह्याच्या पुढचं मला पण नाही माहित. ए तू म्हण रे.
ह्याच्या पुढचं आनंद येत नाही. तू काक मारली नावाने.
कोण आहेस तू?
तू कोण आहेस?
अरे तू सांग.
मी कोण आहे? माझ्या नादीला कोण लागले त्याच्यामुळे तू बरकड्या. माझं नाव आहे झगड्या.
आता माझा ऐक. कुत्र्याला मारले ती करते क्याव क्याव, मला म्हणत्यात सूर्याभाई.
काय भाई जर काढून घ्यायला लागलाय.
ए हे नाव घेण्याचं काम आपल्याला येत नाही, ती बुरटी don करत्यात. काय केलंयस तू?
काय केलं मी? तू सांग, तू काय केलेस?
काय केलंय? ए सांग रे.
आमची सूर्याबाई पण काय कमी नाही. परवा चार कुत्री माग लागली होती ती भाईंचा पाव पाय पाय भाईचा पाय धरलेला तरी बाई दवाखान्यात गेलं नाहीत.
हा
उलट ती कुत्र मेलं, कारण भाईला आमच्या काय झालं नाही.
अरे तू काय माझी तारीफ करतोयस का इज्जत घालून?
<laughs> तुझ्या बायला दवाखान्यात ने आणि इंजेक्शन करायला लावू नाही कुठला तो रोग रेबीज होईल त्याला.
बा तू काय केलंय सांग.
मी काय केले? चारशे चोऱ्या, हाफ मर्डर पन्नास आणि दहा माणसाचे पाय तोडल्यात आणि आत्ताच चार खून करून आली. सांग तुला आत्ता तोडू काय मी इथं?
तुला तोडला असता, जा सोडला तुला. हाल हाल चला रे.
मला चला.
ए तुला मोठा don दिसतोय, लक्ष ठेव त्याच्यावर. अरे इथं काय करायला लागलायस?
भाई, तुम्ही वाटला त्याच्या लक्ष देऊ.
अरे मग काय आत्ताच ठेवत बसतोस असं म्हणत्यात, पण त्याच्या नादी नाही लागलेला आपल्यालाच बरं आहे. चल.
सूर्याबाई सूर्याबाई, आपल्या जमिनीवर एकाने कब्जा केलाय.
कोण आहे तो सूर्याबाईशी नडतोय? चल जाऊ चल.
अरे ही काय पेरले?
सोयाबीन.
सोयाबीन. सोयाबीन होय. सोयाबीन उपडा आणि भुईमुग लावा, ही जमीन आपली जाता.
ए कोण आहेस तू? झगड्या तू माझ्या जमिनीवर काय करायला लागलायस?
ए ही माझी जमीन आहे, माझे.
ही माझी जमीन आहे. तू सुट्ट्या दे, तुला धावतो. झगड्या
आता लय झाली फायटिंग. या सूर्या धावतो आता, आता फक्त गोळी बाय. सट्टे आहे तुला आता.
<laughs> नकली बंदूक आमच्याकडे पण होते.
नकली बंदूक ही बघ. ए, धरा धरा.
भाई तुम्ही रणवीर नाही.
ए, चल, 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 चल.
हा, घे
कॉलेज उडूया रे.
घे.
कुठलं काय? माझ्या नादीला कोण लागलं त्याच्या सगळ्या मग तू बरकुड्या.
काय बाई इज्जत काढून घ्यायला लागलाय.
मोठ्यानं बोल.
बाईचा पाय कुत्र्यानं धरलेला.
अरे तुम्ही हा करा की आता ते.
बायला दवाखान्यात ने, इंजेक्शन करायला लाव, नाहीतर रेबीस रेबीस.
ही माझी जमीन आहे, इथं काय करायला लागलायस?
ए हे जमीन नाही घेतली एक.
तू का घेतली दिक्कत?